आज सकाळ सकाळी दुकानावर जाण्यासाठी वेळ झाला होता, म्हणून मी घाई गडबडीमध्ये निघालो होतो. तेवढ्यात माझी मुलगी खाली आली आणि तिने मला आवाज दिला, "पप्पा थांबा जरा" म्हणायला लागली. क्षणभर तर मला काहीच कळालं नाही, माझ्या लक्षात आलं नाही की तिला काय बोलायचं आहे. परंतु आत जाऊन पाहिले असता तिने माझ्यासाठी गरमागरम असा सुंदर चहा केला होता. मित्रांनो, चहा उकळत होता आणि मनात ही एक उकळी फुटत होती की आज जिथे माझी आई आज सेवा करत होती, तिथे आज पुन्हा माझी मुलगी तीच सेवा करत आहे. मित्रांनो, तर मुलीने एवढा फक्कड असा चहा केला. चहा खरंच बघून माझं मन हुरळून गेलं, कारण एवढी लहान मुलगी आणि तिचं बापावरचं प्रेम. खरंच मित्रांनो, मुलगी जन्माला आलीच पाहिजे. मित्रांनो, प्रत्येक घरात ही मुलगी असलीच पाहिजे, कारण आई आणि मुलगी ह्यांची माया कधीच कमी नसते. मित्रांनो, म्हणतात ना, पहिली बेटी तूप रेटी, त्याप्रमाणे मित्रांनो, माझ्या मुलीनेही असा फक्कड असा चहा केला आणि चहा पिऊन एवढा तृप्त झालो की ताजमहलचा चहा देखील म- ह्या चहापुढे फिक्का पडला गेला. मित्रांनो, म्हणून म्हणतोय, मुलगी जगलीच पाहिजे, जन्माला आलीच पाहिजे. मुली असेल तरच जीवनाला अर्थ आहे, नाहीतर नाही.